देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
कृष्णलाल शर्मा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने प्रचारकांची एक विशाल मालिका निर्माण केली की ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने खडकाळ नापीक जमिनीवर नंदनवन फुलवलं. असेच एक कर्मयोगी होते श्री कृष्णलाल शर्मा. कृष्णलालजी यांचा जन्म एक नोव्हेंबर एकोणीसशे पंचवीस या दिवशी आता पाकिस्तानात असलेल्या मुलतान जिल्ह्यातील मुधरा या गावी झाला. कृष्णलालजी लहानपणापासूनच अतिशय हुशार विद्यार्थी होते. विद्यार्थी दशेतच त्यांचा संघाशी संपर्क आला आणि ते नियमितपणे शाखेत जाऊ लागले. पंजाब विद्यापीठातून पदवीधर होऊन मिया छन्नू येथे पंजाब नॅशनल बँकेमध्ये ते काम करू लागले. बँकेच्या कामकाजाशिवाय बाकी सर्व वेळ ते संघकार्यासाठीच देत असत. एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये संघाचं प्रशिक्षण घेण्यासाठी ते कर्णावती येथील संघ शिक्षा वर्गात दाखल झाले आणि तिथेच त्यांनी नोकरी सोडून प्रचारक बनण्याचा निर्णय केला. मुलतान जिल्ह्यातील शुजाबाद या तालुक्याची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली. त्या काळात संपूर्ण देशभर भारत छोडो आंदोलनाचा जोर वाढत होता. त्याबरोबरच देशाच्या विभाजनाच्या चर्चासुद्धा चालू होत्या. पंजाबचं वातावरण अतिशय तापलेलं होतं. त्या परिस्थितीत कृष्णलालजी यांनी शाखा विस्तारावर आपलं संपूर्ण लक्ष केंद्रित केलं.
पुढील काळात या गोष्टींचा हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी खूप मोठा लाभ झाला. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये फगवाडा येथे संघशिक्षा वर्ग झाला. कृष्णलालजी यांनी त्यात भाग घेतला, परंतु त्याचवेळी देशाच्या स्वातंत्र्याची आणि फाळणीची बातमी आली. त्यामुळे वर्ग मध्येच समाप्त करून सर्व स्वयंसेवकांना घरी जाऊन हिंदू समाजाला भारतात सुरक्षित पाठवण्याच्या कामी मदत करण्यास सांगण्यात आलं. कृष्णलालजी यांना आपलं कार्यक्षेत्र शुजाबाद येथे पोचायचं होतं, परंतु प्रवासाचं कोणतंही साधन मिळत नव्हतं. तेवढ्यात त्यांना सुगावा लागला की अमृतसरहून एक गाडी मुस्लिम विद्यार्थ्यांना घेऊन पाकिस्तानमध्ये जात आहे. संकटापुढे अजिबात न डगमगणारे कृष्णलालजी वेषांतर करून त्या गाडीत बसले आणि सोळा ऑगस्टला शुजाबाद येथे जाऊन पोहोचले. पाकिस्तानची निर्मिती झाल्यामुळे कट्टरपंथी मुसलमानांचा उत्साह सिगेला पोहोचला. ते शोधून शोधून महिलांचं अपहरण, बलात्कार, धर्मांतरण आणि अन्य शीख व हिंदू बांधवांची हत्या करत होते. कृष्णलालजी आणि तेथील अन्य कार्यकर्त्यांनी निर्णय केला की शीख बांधवांना ओळखणं सोपं आहे, त्यामुळे आधी त्यांना आणि मग उर्वरित हिंदू समाजाला सुरक्षितपणे भारतात पाठवावं. परंतु हे काम तितकं सोपं नव्हतं. तरीही अधिकाधिक लोकांना वाचवायचा प्रयत्न करत त्यांना भारतात पाठवून नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वतः कृष्णलालजी भारतात आले. यानंतर संघाच्या योजनेनुसार रोहतक, कलानूर, बहादूरगड इत्यादी ठिकाणी फाळणीमुळे विस्थापित झालेल्या हिंदूंच्या पुनर्वसन कामामध्ये ते गढून गेले. याच काळात गांधीजींची हत्या झाली. त्यासंबंधीचा खोटा आरोप लावून संघावर बंदी घालण्यात आली. कृष्णलालजी सुद्धा दहा महिने कारागृहात होते. बंदी उठल्यावर बाहेर येऊन ते पुन्हा संघकामामध्ये रुजू झाले. भारतीय जनसंघाची स्थापना झाल्यावर एकोणीसशे चौसष्टमध्ये त्यांच्याकडे सुरुवातीला पंजाब आणि नंतर संपूर्ण उत्तर भारताचे संघटन मंत्री अशी जबाबदारी देण्यात आली. जून एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी आल्यावर पक्षाच्या योजनेनुसार ते भूमिगत झाले.
परंतु ऑगस्टमध्ये फिरोजपूर येथे ते पकडले गेले आणि आणीबाणी उठल्यानंतरच ते बाहेर आले. एकोणीसशे ऐंशीमध्ये भारतीय जनता पार्टीची स्थापना झाल्यानंतर त्यांना सचिवपदाची जबाबदारी देण्यात आली. एकोणीसशे नव्वदमध्ये हिमाचल प्रदेशातून ते राज्यसभा सदस्य झाले. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ते भाजपचे उपाध्यक्ष झाले. एकोणीसशे शहाण्णव आणि अठ्ठ्याण्णवमध्ये बाहरी दिल्ली मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने ते लोकसभेचे खासदार म्हणून निवडून गेले. कृष्णलालजी यांचं जीवन म्हणजे उघडं पुस्तक होतं. संघाने त्यांच्यावर जी जी जबाबदारी दिली ती त्यांनी सहर्षपणे स्वीकारली. राजनैतिक क्षेत्रात राहूनही ते सदैव निर्विवाद राहिले. सतरा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी हृदयक्रिया बंद पडून त्यांचा देहांत झाला. कृष्णलालजी म्हणजे खरोखरच कर्मयोगी राजनेता होते.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.